जालन्यात वैद्यकीय महाविद्यालयाच्या मुद्द्यावरून आजी माजी आमदारांमध्ये जुंपली, तू सरकारमध्ये आहे का? अर्जुन खोतकर यांचा आमदार कैलास गोरंट्याल यांना सवाल. जालन्याच्या महाविद्यालयाचा निर्णय मोदी सरकारनं घेतला, खोतकर. त्यांचा काय संबंध आला आयत्या बिळामध्ये नागोबा, खोतकर यांची गोरंट्याल यांच्यावर जोरदार टीका. तुम्ही तुमचे नवीन प्रकल्प आणा, आम्ही तुमचं स्वागत करू, खोतकर यांचं विरोधकांना आवाहन. आम्ही दानवे पाटलांना कुठे विरोध केला ते तुम्ही सिद्ध करून दाखवावं, खोतकर यांनी टोचले खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचे कान. आज दिनांक एक ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान जालन्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या मुद्द्यावरून आजी माजी आमदारांमध्ये चांगलीच जुंपली आहे. जालन्यासाठी वैद्यकीय महाविद्यालय आपणच मंजूर करून आणलं असा दावा काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी केला होता. त्यानंतर आता महायुती सरकारनं देखील जालन्याचे वैद्यकीय महाविद्यालय आमच्या पाठपुराव्यामुळे मंजूर झाला असा दावा केलाय. त्यामुळे वैद्यकीय महाविद्यालयाच्या मुद्द्यावरून जालन्यात श्रेयवादाची लढाई पाहायला मिळतेय. वैद्यकीय महाविद्यालय मंजूर करून आणायला तू सरकारमध्ये आहे का असा सवाल शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी आमदार कैलास गोरंट्याल यांना केलाय. जालन्याच्या वैद्यकीय महाविद्यालयाचा निर्णय मोदी सरकारने घेतला असं खोतकर म्हणाले. त्यांचा काय संबंध आला आयत्या बिळावरचे नागोबा आहात असं म्हणत खोतकर यांनी आमदार गोरंट्याल यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. करायचं आम्ही आणि त्यांनी श्रेय घ्यायचं असं म्हणत खोतकर यांनी गोरंट्याल यांच्यावर टीका केली आहे. तुम्ही तुमचे नवीन प्रकल्प आणा, आम्ही तुमचं स्वागत करू असं आवाहन खोतकर यांनी विरोधकांना केलंय. आम्ही दानवे पाटलांना कुठे विरोध केला ते तुम्ही सिद्ध करून दाखवावं असं म्हणत खोतकर यांनी जालन्याचे जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचे कान टोचले.